काळेसाहेब, मतदारांनी शिवाजीराव आढळराव यांना का स्वीकारलं पाहिजे आणि कोल्हेंना का नाकारलं पाहिजे?
हे पण मी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्य मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करतो, ते माझे नेते आहेत. आणि आज महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे, नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा असं शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असा पक्ष, गट नव्हे, असं सरकार आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे. आणि जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी, शिरूर मतदारसंघाच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं जर निधी यायचा असेल, जर माझ्या शेतकऱ्यांचा विकास व्हायचा असेल, या सहा तालुक्यांचा विकास व्हायचा असेल तर सत्तेतल्या खासदारांना म्हणजे आढळराव दादांच्याच मागे उभं राहिलं पाहिजे. आणि मी नम्रतापूर्वक सांगतो, हे आपण आता पाहिले, जुन्नर तालुक्याने पाहिले, शिरूर मतदारसंघाने पाहिले, आढळराव दादांनी या दीड वर्षात खासदार नसताना या मतदारसंघासाठी दीड हजार कोटी रुपये, तसे जनरल खासदाराला पाच हजार पाचशे कोटी, मला वाटतं पाच कोटीचा निधी असतो, दीड हजार कोटी रुपये या मतदारसंघात आणले. सर्वसामान्यात मिसळणारा कार्यकर्ता आणि अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून माझ्या जुन्नर तालुक्याला पाचशे ते सातशे कोटी रुपये दिले, चिलेवाडीला दिले, धरणात दिले. पाण्याचं नियोजन आजींनी चांगलं केलं, अतुल शेटनी पण चांगलं नियोजन केलं. आज एवढी दिवस दुष्काळी तीव्रता असून आणि आता फार मोठी कामं करायची. आणि म्हणून आणि इथं वळसे पाटील साहेब आहेत, ते पण मंत्री आहेत, आज आदरणीय अजितदादा अर्थमंत्री आहेत. आणि म्हणून सहा महिन्यानंतर सुद्धा हे करायला सगळं म्हणजे त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आणि मी शेतकऱ्यांच्या कांदा निर्यात जी बंदीची झाली होती त्या बाबतीत अजितदादाशी बोललेलो आहे. आढळराव दादा खासदार झाल्यानंतर अजितदादा पवारांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, शिंदे जे आहेत मुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मोदी साहेबांकडे हा प्रश्न निश्चित सक्षमपणे अधिक तीव्रतेने धसास लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. त्या बाबतीत अजितदादांशी मी बोलले. आणि पाण्याच्या बाबतीतले नियोजन पाहिजे, शेतकऱ्यांच्या बाबतीत अजितदादांनी तात्काळ मंजुरी दिल्यात पुणे जिल्ह्यातून अर्थमंत्री म्हणून, त्याला टॉप प्रायोरिटी आहे. आपण पुरंदरच्या पाहिलं असेल, सगळीकडे पाहिलं असेल, आढळराव दादांनी सुद्धा त्याला प्राधान्य आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला, म्हणजे पाण्याचं असेल, शेतीच्या बाबतीत असेल, कांद्याच्या बाबतीत असेल, त्या बाबतीत अगदी निश्चित मी शेतकऱ्यांबरोबर मी आहे, आढळराव दादा आहेत, अजितदादा असतील, सर्वच महायुतीचं सरकार जे आहे महाराष्ट्रातलं आणि केंद्रातलं.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला अमोल कोल्हे यांना विजयी करा असं तुम्ही सांगत होते, आता दोन हजार चोवीस ला शिवाजीराव आढळराव यांना विजयी करा सांगताय, काय वाटतं?
असं आहे. मी त्यावेळी म्हणजे सरकार तुम्हाला राष्ट्रवादी पक्ष एकच होता, आज मी आदर आदरणीय अजितदादा पवार साहेबांबरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, ते माझे नेते आहेत. आणि आढळराव दादा राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार गटाकडून खासदारकीचे उमेदवार आहेत.
आणि केंद्रामध्ये मोदी साहेब जे आहेत ते आम्हाला पंतप्रधान हवे आहेत या देशाच्यासाठी, विकासासाठी. आणि म्हणून निश्चित मी ते माझ्या पक्षाचे उमेदवार असल्यामुळं माझ्या नेत्यांनी तीनही महायुतीचे उमेदवार सगळ्या तीनही पक्षांनी आढळरावदादांना घड्याळाच्या चिन्हावर लढवण्याची अनुमती देऊन ते आज महा अजित पवार गटाच्या घड्याळाच्या चिन्हावर लढत आहेत. त्यामुळे आज ते माझे ज्येष्ठ नेते आहेत आणि माझे उमेदवार आज आढळरावदादा आहेत, हे वेगळं सांगायला नको.
जुन्नर तालुक्यामध्ये चित्र कसं पाहायला मिळेल महायुतीसाठी?
अगदी चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. आता थोडेफार जरी असेल तर आता चित्र स्पष्ट व्हायला लागलं, आता फॉर्म भरायचे काय असेल ते होईल, ते निश्चित होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.